नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथील रुख्मिणीदेवी वडनेरे विद्यालयात आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, बाजाराची ओळख व वस्तूची खरेदी विक्री अशा गोष्टी शिकवण्याची संधी या मेळाव्यामुळे मिळाली. तसेच या बाजारात विद्यार्थ्यांची स्वतः घरी तयार केलेल्या विविध चटपटीत नाश्त्याचे दुकाने विद्यालयाच्या आवारात मांडली. बाजारातून होणारी पैशाची देवाणघेवाण, बाजारातील भावातील कमी जास्त तफावत, मालाचा दर्जा इत्यादी बाबी विद्यार्थ्यांनी समजावून घेण्यासाठी या आनंद मेळाव्याचे आयोजन केले होते. खाद्यपदार्थ विक्री करून त्यापासून त्याची खरी कमाई कशी असते याचाही अनुभव विद्यार्थ्यांना या आनंद मेळाव्यात आला. या आनंद मेळाव्याचा विद्यार्थ्यांना काय फायदा होतो याचे महत्त्व शर्मा मॅडम यांनी समजावून सांगितले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्रीमती रुक्मिणीदेवी वडनेरे पिंपळगाव निपाणी या विद्यालयामध्ये आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. आणि आनंद मेळावा आयोजित करायचा एक महत्त्वाचा उद्देश असा आहे की वर्षभर आम्ही विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञान वर्गामध्ये राहून तर देतच असतो, पण तेवढंच ज्ञान त्यांना पुढची उपजीविकेसाठी सफिशियंट आहे असं आम्हाला वाटत नाही. त्याकरिता त्यांना थोडंसं व्यवहार ज्ञान पण येणं आवश्यक आहे. आणि त्यांचे आईवडील जे कष्ट करतात ते कष्ट करताना त्यांना किती त्रास होतो, आपल्यासाठी ते करतात, विद्यार्थ्यांसाठी ते करतात, त्याची त्यांना जाणीव व्हावी, त्याकरिता आम्ही हा आनंद मेळावा आयोजित करतो, जेणेकरून ते स्वयंरोजगार पण काय असतो, आपण उपजीविका जगताना नुसती आपल्याला नोकरी मिळेलच अशी शक्यता नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्यासाठी सुद्धा रेडी राहावं लागेल. अनेक संकटं समोर येणार आहे, त्या संकटांना सामोरं जावं लागेल. त्याकरिता आम्ही हा एक छोटासा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि त्याकरिता आमच्या शाळेतले मुख्याध्यापक श्री चौधरी सर, इतर सगळं शिक्षक वृंद त्यामध्ये सहभागी होतात आणि सर्व विद्यार्थी अतिशय उत्कृष्टपणे सहभाग घेऊन गावातल्या मंडळीसहित आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी साजरा करत असतो.
या कार्यक्रमाला शाळेतील मुख्याध्यापक ललित चौधरी, संजय देशमुख, राजेश भोकरे, शर्मा मॅडम, अनासानी सर, तुकाराम जाधव, भास्कर ठाकरे, माळू मिसाळ यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होते. या आनंद मेळाव्यात जवळपास 5000 रुपयाची उलाढाल झाली. त्याबद्दल गावकऱ्यांनी व पालकांनी समाधान व्यक्त केले. संदेश डोके, विदर्भ न्यूज, पिंपळगाव निपाणी.